ताई, तिकडं फलटणला जाणारी दुसरी गाडी आहे, ती लवकर जाणार आहे, चल दाखवतो. आणि ती 26 वर्षाची मुलगी ताई या शब्दावर भाळून त्या नालायकासोबत अंधारात उभे असलेल्या शिवशाही गाडीच्या दिशेने गेली आणि तिथंच तिची चूक झाली. अगं ताई, त्या त्रेतायुगात रावणासारखा राक्षस ऋषीमुनीचं रूप घेऊन सीतामातेचं हरण करून गेला होता. आता तर कलियुग सुरू आहे, हे तू विसरलीस का? ते पोलीस बिलीस, सुरक्षा रक्षक वगैरे गेले उडत. एका अनोळखी भामट्यासोबत एकटा अंधारात जायची काय गरज होती? असतील त्याने वरतून चांगले चुंगले कपडे घातलेले, दिसत असेल एखाद्या जेंटलमॅन सारखा मदत करणारा, पण म्हणून लोकांच्या गर्दीपासून लांब जायची गरजच नव्हती ना? असे बरेच प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येत असतील. पण मुळात एक गोष्ट समजून घ्या, बाईची जातच थोडी भोळी भाबडी असते. तिला कोणी ताई, माई, अक्का, दिदी म्हणून हाक मारली की ती लगेच बहिणीच्या, आईच्या रोलमध्ये जाते आणि त्या व्यक्तीशी त्या भावनेने, आत्मीयतेने वागते, प्रेमाने बोलते. ते नवी मुंबईमधील अक्षता म्हात्रेच्या प्रकरणात देखील असंच गोड बोलून त्या राक्षसांनी तिची माहिती काढली होती आणि नंतर तिच्यावर अत्याचार करून तिला जीवे मारलं. छायला मला तर कधी कधी लय टेन्शन येतं. अगदी जन्माला आल्यापासून त्या बाईच्या जातीला काय काय सोसावं लागतंय बघा ना. घराच्या आजूबाजूला गेलं कर, शाळेत गेलं की कर, कॉलेजला गेलं की कर, ऑफिसला गेलं की कर, ट्रेनमध्ये कर, बसमध्ये कर. चला, जेव्हा अशा घटना घडतात ना, तेव्हा नकळत त्यांच्यामध्ये आपण आपल्या आईला, मुलीला, बहिणीला पाहतो आणि मग न अनावर होणारा राग आणि एवढा संताप येतो ना, खरंच शब्दात सांगू शकत नाही. बरं तरी तो आरोपी सामान्य कुटुंबातला होता. पैशावाला असता तर त्याला पकडायला एवढ्या टीम, एवढे डॉग स्क्वॉड वगैरे लावून रात्रंदिवस त्याचा शोध घेतलाच नसता. एखाद महिना तो पोलिसांना सापडलाच नसता. वारंवार जर समाजात अशा घटना घडत असतील तर प्रशासन कुठंतरी नक्कीच कमी पडतंय हे आपल्याला मान्य करावंच लागेल. जे कोणी गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत त्यांच्यात पोलिसांचा आणि या कायद्याचा म्हणावा तेवढा धाकच राहिला नाही. त्यामुळंच एकदा अपराध केलेला व्यक्ती पुन्हा पुन्हा अपराध करायला सरसावतोय. त्या अंदमानातल्या काळ्या पाण्याच्या शिक्षेसारखे हे आरोपी कोलूला झुंपले ना, पुन्हा कधी ते जेलला जायला पण मागणार नाहीत.
बरं तरी त्या मुलीने समोर येऊन तक्रार दिली, नाहीतर अशा कित्येक घटना समाजात बदनामी होईल म्हणून त्या रात्रीच्या अंधारात दडून गेल्या असतील. खरं तर मुलींनी त्यांच्यासोबत छेडछाडीची असो किंवा इतर कोणतीही घटना असो, ती लगेच घरच्यांना तसेच पोलिसांना कळवली पाहिजे, जेणेकरून या असल्या नालायक अवलादी सोकवणार नाहीत. काल तो आरोपी सापडला म्हणे. आता पुढं काय होणार तुम्हाला थोडक्यात सांगतो. फक्त फास्ट ट्रॅक असं नाव असलेल्या कोर्टात ही केस चालेल. नियमानुसार पुरावे तपासले जातील. आरोपीचा वकील त्या मुलीला नको नको ते प्रश्न विचारेल. तू स्वखुशीनेच त्याच्यासोबत गेली होतीस का? नंतर तू त्याच्याकडून पैशाची मागणी केली होतीस का? आणि त्याने ते पैसे तुला देण्यास नकार दिल्याने तू त्याच्यावर खोटा गुन्हा वगैरे दाखल केलास का? सर्व खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं जाईल, अशा प्रकारचे तिच्यावर आरोप केले जातील. आणि थोड्याच दिवसात तो आरोपही सुटेल आणि आपल्या समाज माध्यमांना अजून एखादं नवीन प्रकरण मिळेल चर्चेसाठी. पण एक गोष्ट इथं अत्यंत महत्त्वाची निदर्शनास आली आहे, ती म्हणजे बंद पडलेल्या बसेसमध्ये महिलांचे अंतर्वस्त्र आणि इतर गोष्टी आढळून आल्या आहेत. त्यावरून नक्कीच तिथल्या बंद पडलेल्या खटारा बसमध्ये लपून छपून काही अनैतिक गोष्टी घडत असल्या पाहिजेत. मित्रांनो, पुढं मी जो व्हिडिओ दाखवतोय तो एकदा पाहून घ्या. तुम्ही तो पाहिला की नाही मला माहीत नाही, पण एकदा जरूर पहा.
ఎక్కడి వరకు వెళ్తున్నావు బేటా?
విద్యానగర్ వరకు వెళ్ళాలా ఆంటీ?
నేను అటువైపే వెళ్తున్నాను. నా కారు ఇప్పుడు నన్ను పికప్ చేసుకోవడానికి వస్తుంది. నీకు అభ్యంతరం లేకపోతే నాతో రావచ్చు.
అయ్యో పర్లేదు ఆంటీ, నేను వెళ్తాను. Thank you.
అంటే లిఫ్ట్ వద్దనుకుంటున్నావా? ఎందుకంటే బాగా లేట్ అయింది కదా.
ఓకే ఆంటీ, నాకు ఒక 2 minutes time ఇస్తారా? నేను వాష్రూమ్ వెళ్ళొస్తాను.
ఓకే ఓకే, నో ప్రాబ్లం. నేను కారులో వెయిట్ చేస్తుంటాను.
Welcome to Dial 100 Telangana Police. Press 1 for emergency. Press 8 for T-Safe Services. Dear citizen, for your own safety, please enter a 4-digit secret passcode of your choice. We will use it to verify your safety during the trip. Your trip is now being monitored by the Telangana Police. Hello citizen, this is a safety check call from T-Safe Services. We hope you are safe. Press 1 if you are safe. Press 2 if you are not safe. Thank you for confirming your safety. Please enter your 4-digit secret passcode to verify the trip.
Thank you for confirming your safety. Your passcode has been verified. Your trip is under monitoring.
आता खरंच एवढे तत्पर कुठले पोलीस आहेत की नाही हे सांगणं कठीण आहे, पण माझ्या आया बहिणींनो एक गोष्ट कायम लक्षात असू द्या, तुम्ही एकट्या कोणत्याही ठिकाणी रात्री अपरात्री किंवा दिवसा जरी प्रवास करत असाल तर कोणाही अनोळखी व्यक्तीशी, मग तो पुरुष असेल, स्त्री असेल किंवा लहान मुलगा असेल, कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. कोणी काही खायला दिलं तर ते खायचं नाही, प्यायचं नाही. शक्य तेवढं आपलं नाक आणि तोंड झाकलेलं ठेवायचं, कारण आजच्या घडीला समाज विश्वास ठेवण्याजोगा अजिबात राहिलेला नाही आहे.
आणि पुरुषांनी देखील समजा तुम्ही तुमच्या बायका मुलीसोबत गाडीने कुठं चाललात, मग ती स्कूटी असेल, फोर व्हीलर असेल, कोणालाही लिफ्ट द्यायची नाही. शक्य तेवढी खबरदारी घ्या. कधी कुठं कोणता लांडगा दबा धरून बसलेला असेल हे आपल्याला सांगता येणार नाही. शेवटी एकच सांगतो, तुम्हाला ना कोणी वाचवायला येईल ना कोणी तुमच्या मदतीला येईल. स्वतःची खबरदारी तुम्हाला स्वतःच घ्यावी लागणार आहे. त्यामुळं बाहेर जाताना तुमच्यासमोर येणाऱ्या कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्याची मनाची तयारी ठेवा. स्वतःला खंबीर करा. तुमच्यातच दुर्गा आहे, तुमच्यातच काली आहे हे लक्षात ठेवा.